नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा ज्योती नारायणे तुमच्यासोबत. हा व्हिडिओ आहे ना, हा माझा जुना व्हिडिओ आहे आणि तो मी आत्ता पब्लिश करत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आमच्या माणगावच्या फार्म हाऊसच्या आमची मावशी ज्या आहेत ना, त्यांनी तयार केलेले नदीतल्या माशांचं कालवण कसं त्यांनी तयार केलं आहे हे मी शूट केलेलं आहे. तर ह्यामध्ये तुम्ही बघताल की त्यांनी कसं तयार केलेलं आहे ते. तर तुमच्यासमोर हे जे तुम्ही बघत आहात ना, हा जो पांढरा मासा आहे, हा जो सफेद मासा आहे ना, हा आहे शिवडा.
शिवडा.
आणखीन बाजूला हा जो गुळगुळीत एकदम काळपट हा जो मासा आहे हा आहे करवी.
गोड्या पाण्यातले मासे आहेत नदीतली शिवडा. आणि हे कुठलं आहे?
तर असे हे दोन प्रकारची वेगवेगळी मासे आहेत आणि ही मासे त्या मावशींनी त्या घेऊन आल्या होत्या आणि ही दोन्ही मासे हे आमच्या माणगावच्या काल नदीच्या गोड पाण्यातले ही मासे आहेत.
करवी. बापरे, ह्याला खवळे नसतात. अच्छा, बापरे, आता काढतायत खवली.
तर हे जे मासे असतात ना, हे गोड पाण्यातली जी मासे असतात त्याची टेस्ट थोडीशी वेगळी असते आणि ह्याला खवलीही असतातच. म्हणजे मला अगदी आधी वाटलं की ह्याला खवली नाही आहेत, पण मावशींनी सांगितलं नाही, ह्याला खवली असतात आणि फार गुळगुळीत आहेत ते मासे. तर त्यामुळे मी त्यांना नेहमी सांगतच होते की फार जपून तुम्ही कापा ते मासे, कारण की पटकन ते हातामधून सटकायचे ते मासे. तर इथे आमच्या ज्या मावशी आहेत ना, त्यांनी छानपैकी हे मासे कापून घेतलेले आहेत. आणखीन त्या माशांमध्ये ना आपल्याला फार खबरदारी घ्यावी लागते, कारण की त्या माशांमध्ये असं काळपट अशी स्किन नसते. जर ती अशी राहिली ना तर मग पूर्ण म्हणजे त्याचा एक कडवट अशी टेस्ट येते माशांना.
तर ना आता एक व्हिडिओ बनणार, ते तुम्ही आता बघा. हा.
तर ते जेव्हा तुम्ही कापता तेव्हा जेव्हा साफ करता ते फार स्वच्छपणे तुम्हाला साफ करून धुवून घ्यावी लागतात.
देसी खाना.
इथे तुम्ही बघत आहात की मावशी त्यांनी 2-3 पाण्यांमध्ये हे मासे छानपैकी धुवून घेतलेले आहेत आणि अगदी साफही केलेले आहेत ही सगळी मासे.
एकदम देसी खाना कसं बनतं बनतं. मस्तपैकी धुवून काढलेले आहेत.
आणखीन इथे त्यांनी फक्त 4 सामग्री वापरलेल्या आहेत, म्हणजे ज्या बेसिक सामग्री असतात जेवणाच्या, हळद, मीठ, मिरची आणि तेल. तर अशा ह्या 4 सामग्री त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणखीन आंबटपणासाठी त्यांनी इथे चिंच वापरलेली आहे. तुम्ही चिंच वापरू शकता किंवा हिरवा जो कैऱ्या असतात, हिरव्या कैऱ्या असतात, फार आंबट असतात त्या कैऱ्याचे तुम्ही छोटे छोटे पीसेसही त्यामध्ये घालू शकता किंवा मग कोकम हे तुम्ही वापरू शकता ह्या कालवणासाठी. माझ्याकडे चिंच होती, त्यामुळे मी चिंच ह्यामध्ये मिक्स केलेली आहे. आणखीन मस्तपैकी आता त्या मावशी हे पूर्ण मसाले जे त्यांनी त्याच्यामध्ये घातलेले आहे ते अगदी हाताने ते सगळ्या पीसेसला, त्या माशांच्या सगळ्या तुकड्यांना ते असे चोळून घेत आहेत. आणि मग थोडंसं पाणी, अगदी थोडंसं पाण्यामध्ये हे शिजवले जातात, कारण की आपल्याला रसरशीत असं काही हे कालवण करायचं नाही आहे, थोडंसं घट्ट करायचं आहे. म्हणजे जेवढं पाणी तुम्ही त्यामध्ये घातलेलं आहे ना शिजवायच्या वेळी, तर ते थोडंसं आपल्याला आटवायचं आहे शिजवताना. आणखीन हे आता आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. आणखीन हा जो रस्सा आहे ना, आपण कधीही माशांना ना जास्त शिजवायचं नसतं हे, तर फक्त 10 ते 15 मिनटं, अगदी म्हणजे जास्तीत जास्त 15 मिनटं आम्ही हे शिजून घेतलेलं आहे. त्यावर तुम्ही ताट ठेवू शकता आता शिजवायच्या वेळी. आता आम्ही इथे ताट ठेवून ते अगदी 15 मिनटं, म्हणजे मध्ये मी थोडं 10 मिनटानंतर मी परत ते पाहिलं होतं की कसं शिजलं आहे ते, तर अगदी रस्सा कमी झालेला आहे तो, आणखीन छानपैकी ते शिजलेलं आहे आता. तर तरी आपण एक 5 मिनटं आपण आता हा ठेवूया. आणखीन बघा किती म्हणजे अगदी हळद, मीठ, मिरची आणि तेल फक्त एवढीच सामग्री इथे वापरलेली आहे. नाहीतर आपण जेव्हा घरी हे बनवतो तेव्हा आपण वाटण, आणखीन बरंच काय काय नाही त्या गोष्टी आपण हिरवा मसाला वगैरे सगळं काय आपण टाकत असतो त्यामध्ये. तर इथे फक्त हळद, मीठ, मिरची आणि तेल हे टाकून हा रस्सा त्यांनी तयार केलेला आहे. आणखीन इथे आता वरतून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. परत हे मी झाकून ठेवते थोडा वेळ, कारण की आता आम्हाला लगेच काय बसायचं नाही आहे जेवायला. पण जेव्हा तुम्ही बसताल, म्हणजे जेव्हा हे झाल्यानंतर जेव्हा बसायचं होतं आम्हाला जेवायला, त्यावेळी मग आम्ही गरम हे परत आम्ही गरम करून घेतलं होतं. आणखीन तांदळाच्या ज्या भाकऱ्या आहेत त्यासोबत हे अगदी जबरदस्त लागतं. हे तुम्हीही करून बघा. आमचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. काळजी घ्या आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. मी ज्योती नारायणे, JyotiRanii चॅनलवरून. Support our channel to grow. धन्यवाद. नमस्कार.